बघा मी अर्पिताला आता काय विचारतो. अर्पिता
काय?
मला काय म्हणायचंय, तुला जर एखादी सवत आणली तर तुझा रिप्लाय काय असेल किंवा तुला कसं वाटेल ती मला सांग.
मेन पॉइंट तर पवनचे पप्पा कसं आहे माहितीये का, तुम्ही खुश तर मी खुश, बरोबर?
हा बर, हा हा
तुम्हाला आवडते म्हणले मला पण आवडते.
बर बर हा
आणि मग कसं माहितीये का, लय आणलं तर सवत आणली, लय भारी होईल, लय लय म्हणजे लय भारी होईल. का सांगू का, तिनं स्वयंपाक केला, मी भांडी धुणं करल.
ती हा असं नाही होणार. तू स्वयंपाक केला तर ती खाईल पण, कारण की रीतिरिवाजानुसार बरं का ती नवीन असते आल्या आल्या, बरोबर का?
हा,
तिला तिचं सगळं तुला करावं लागेल, मेकअप, कपडे धुवायचे तिचं, बरोबर का? तुझी कपडे धुवायची, माझी धुवायची, सगळ्या घराबाराची धुवायची, मग तुला काम जादा पडेल.
तुम्हाला आंघोळ घालायची, तिला आंघोळ घालायची, तिचं दात घासायचं, तुमचं दात घासायचं.
मग काय तर काम जादा पडेल, बरोबर का? हा मग मी काय म्हणतोय, दुसऱ्या ह्याच काय म्हणते ते दुसऱ्या व्यक्तीचं काम करण्यापर्यंत मी काय म्हणतो, तुझ्या बहिणीला जाणू की का आपण मग
हम्म हम्म
किती भारी आयडिया का नाही? शेवटी तुझी बहीण आहे का अर्पिता, बरोबर का?
मेल्या काय तर काम कर जा. बन आली तोंडी घेऊन.